हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यूच्या प्रमाणात वाढ झाली आहे. Mumbai तील 11% मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याची माहिती आहे. तर Mumbai महापालिकेची जनजागृती मोहीम सुरू आहे. हृदयरोग हे जगभरात मृत्यूचं प्रमुख कारण ठरतंय. Mumbai तील 2023 मधील जन्म मृत्यू नोंदणी आणि मृत्यूच्या कारणांबाबतच्या अहवालानुसार 11% मृत्यू हे हृदयविकाराच्या झटक्यानं झाले आहेत. जेवढे मृत्यू 2023 सालामध्ये झाले त्याच्यापैकी 11% मृत्यू हे हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याची माहिती आहे. तर या पार्श्वभूमीवर Mumbai महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यामार्फत रविवारपासून हृदयरोग आणि पोषक तत्व याविषयी जनजागृती करण्यासाठी पोस्टर आणि समाज माध्यमांवर सोशल मीडियाच्या माध्यमातून जागृती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तर हार्ट अटॅकमुळे मरणाऱ्यांचं प्रमाण वाढल्याची माहिती समोर येते आहे. Mumbai तील एकूण जे मृत्यू झाले आहेत मागच्या वर्षी 2023 मध्ये त्यापैकी 11% मृत्यू हे हार्ट अटॅकमुळे झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता याविषयी जनजागृती केली जाते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.